कुळाला बट्टा लागन. आपल्यामुळं नाही माणूस चांगलं वागलं तर नाही वागलं, पण आपल्या मायबापाची मान, आपल्या पूर्वजाची मान, आपल्या कुळाला बट्टा लागू नाही म्हणून तरी माणसानं चांगलं. याच्यासाठी रामायण आहे. रामायण आणि कीर्तन आणि प्रवचन कशासाठी आहे? की आपण कुठंतरी रस्ता चुकायला लागलो तर रस्त्यावर येऊन माणसासारखं वागावं, त्याच्यासाठी परमार्थ आहे. का नुकती खाण्यासाठी नाही. कुठंतरी आपल्यात बदल होऊन आपण माणसासारखं जगावा, त्याच्यासाठी रामाला बिभीषण म्हणला, रामाला, रामा असं जर केलं तर तुमच्या कुळाला बट्टा लागल्याशिवाय राहणार नाही. आणि मग ह्यो बट्टा चांगला भल्या भल्याशी लावला बरी न हे थट्टा रावणानं नगरी सोन्याची, थट्टा दुर्योधनानं केली, गदा घाये मांडी. चांगली थट्टा, दुसऱ्याला वाईट म्हणणं चांगलं आहे, दुसऱ्याचं वाईट करणं चांगलं आहे, चांगलंच नाही. आपण करायला जातो दुसऱ्याचं वाईट, आपला खोटा उपटल्याशिवाय राहत नाही. तुम्ही
प्रभु रामचंद्र भगवान की जय. सावधान परिसे श्री रघुनाथा, सांगेन मी समूळ कथा. समुद्र पूर्वाद तत्वता, ते मूळ अनुवार्ता अवधारी.
बघा, देवाला काल काल म्हणजे एका तासापूर्वी आलेला भक्त बोलायला लागलाय. माय बापू, आपलं कॅरेक्टर क्लिअर असलं का माणूस कोणाला बी काही सांगू शकतो, पण माहिती तरी असावा ना. हे राक्षस आहे, लंकेतला आहे, राम इकडे आहे, अयोध्येचा वानर किष्किंधेत. आणि सुग्रीवानं सांगायला सुरुवात केली, म्हणजे रामा तुम्हाला एक गोष्ट सांगू. जुने माणसं गोष्ट सांगायची बघा, जुने माणसं, आणि लोक चित देऊन ऐकायचे. आणि आजा आजीचे पहिले कामच होते नाताला मांडीवर मुंडकं घ्यायचं. तुला गोष्ट सांगू का? एक होता राजा, त्याला होत्या किती? हा, एक होती आवडती, एक होती नावडती. आणि तेवढा ऐकूस तर नातू झोपी गेला. आता नातू गोष्टी ऐकत नाही. नातू रडायला लागला की खिशातला मोबाईल काढायचा, त्याच्यातलं गाणं लावायचं, नातू रडत
नाही.
मी बिभीषण सांगतोय. बिभीषण म्हणला तुम्हाला एक गोष्ट सांगतो, या समुद्राचा पूर्वज, त्याची कथा मी तुम्हाला सांगतो. समुद्र कोरडा करायची गरज.
तुझे पूर्वज सगर जाण, त्यांच्यानी सागर हा निर्माण.
या लागी सागर हे अभिधान, वेद पुराण अनुवादे.
नांदे महाराज, मला या सूर्यवंशाचा मेळ अजून लागला नाही. इतक्या वर्षी रामायण सांगतोय मी, ऐकतोय बी, मोठ्या मोठ्या बुद्धिवान माणसाकडून बी रामायण ऐकलं, पण या सूर्यवंशाचा मेळ लागला की कथा कुणीकडे कुणीकडे जाऊन बसती. वार किती कुळ कुळ त्यांच्या कुळाचा उद्धार येतो येता ते आल्यावर त्यांच्या लग्नात, रामाच्या लग्नात येतो का नाही? अहो यानं सांगितले का नाही बघा रे आणि काय मग तुमच्या सूर्यवंशाच्या कुळाचा एक सगर नावाचा राजा झाला. कोण? सगर. आणि तो सगर राजामुळे समुद्र निर्माण झालाय आणि त्याचं नाव सागर पडलंय, सागर. मग भानगड अशी आहे, तुझ्या पूर्वजांनी समुद्र स्थापन केलाय आणि तू त्याला मारा लागलास. बापानं म्हणाव लय माणूस चांगलाय आणि घराच्या बाहेर निघाला की पोराला बोटाला हाणायचा. म्हणजे एकानं चांगलं म्हणायचं आणि एकानं तरा द्यायचा, हे जमतंय का? नाही जमत. तसं तुला हे कोरडा करता येणार नाही.
पूर्वी समुद्र काय नव्हता, आवरण उदकी अति गुप्तता, सगरे खननिया तत्वता, प्रगटार्था अनिला.
कथा लय गो एक जड आहे बघा. पचविण्याची ताकद कुणाची आहे? सगळ्यांनी तूप पचत नाही, पण पितावाल्या तर पितावाल्याला तर जास्तच पचत. जशी जड कथा पचवायला सुद्धा अंतकरण मोठंच लागतं, का नाही? पूर्वी समुद्र उघडा नव्हता असं नाथबाबा सांगते. हा तो गुप्त होता,
हरिभक्तपरायण बाबुराव महाराज मयेकर.
तो गुप्त होता. जसं कशाला उठतो बाबूराव, लक्ष दिवस अजून दोन तुम्हीच बसा, गुप्त होता. आता सुद्धा कुठंतरी एक गुप्त त्रिवेणी संगमामध्ये एक नदी गुप्त आहे, गया. तिथं पाणी असं पाणी प्यायचं म्हणलं तर वाळूच उकरावं लागते, पाणी सापडतच, पण वरून वाहत नाही. तसा समुद्र गुप्त होता. मग त्या सगर राजानं विनंती करून, तप करून, जप करून, खांदून खोटून काहीतरी करून हा समुद्र प्रगट केलाय. आणि ती कृपा तुमच्याच वंशाची आहे आणि तुमच्याच वंशातल्या माणसानं त्याला जर नाही नाट केला तर विषय संपला.
सगरापासून सागरता, तो तुझा पूर्वज तत्वता, कैसे त्याच्या करावे घाता, निज वंशस्था समुद्रा.
तुमच्या वंशातलं हे लावलेलं रोपट आहे की नाही? वंश परंपरा दासमी अंकिता तुका मोकलिता लाज कोना. तुकाराम महाराज भांडण कोणा संग होतं? देवाबरोबर. ए उपकार करायला लागला का म्हणला माझ्या विश्वांबर बाबापासून तुम्ही वारी करतो आम्ही.
मला सोडून देतो, मला देत नाही, द्यावा लागल. कोणचं? याची दान देगा तुझा विसरण गुणगाईन. बस. ते म्हणला तुझ्या वंशातल्यानं निर्माण केलेला आहे, तू जर कोरडा पाडलास तर वंशाला बट्टा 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 चांगला नाही ना, कलंक चांगला नाही, कलंक काजल से काले. चला
वेगळे करोनी दशरथा सागर सातवा प्रपिता, आयसी सूर्यवंशाची कथा होय सांगता बिभीषण.
बिभीषण कथा सांगायला लागले. मला वाटतं तुकोबारायाचं ह्यांचं एकच वंश झालं तिथवरच. तुकोबारायाची आठवी पिढी म्हणजे विश्वंभर बाबा, आणि दशरथ राजा सोडून सातवा पहिली पिढी म्हणजे सगर राजा. आता बारीक लक्ष द्या, दशरथाच्या आधीचे सात वंशजामध्ये सगर राजा, त्यानं समुद्र निर्माण केलाय आणि तुम्ही कोरोना करायचा नाही, एवढी माझी विनंती आहे. अध्याय संपला नाही पण अध्याय संपला असं समजून घ्या. आता हे सगर कोण, समुद्र कसा आणला, हे पुढच्या शनिवारी कीर्तन झाल्यावर कीर्तन झाल्यावर जेवण झाल्यावर अध्याय होणार आहे. आजच्या पंक्तीचे यजमान कसा टाइम आहे आपल्याला दहा मिनिट अजून. आमच्याच गावातले भूमिपुत्र सुपुत्र बाबुराव पाटील बुवा मुंडे गेले वीस वर्ष झालं हे काय आमचे जे चार पंक्ती वालेत का सरावणातल्या, बाहेरगावचे लोक कोणी म्हणते सरावणातली पंगत द्या, सरावणातली पंगत द्या, पण ह्याच्यातलं कोणी सोडायला तयार नाही. ह्यांनी सोडल्याशिवाय दुसऱ्याला देता येत नाही. त्याच्यामुळं पहिली पंगत आमचे ते शंकर बाप्पा यांच्याकड, दुसरी पंगत आमचे बाबूराव भाऊ, आम्ही त्यांना सरगाव त्यांना भाऊच म्हणतो, बाबूराव पाटील आजशी ही दुसरी. तिसरी पंगत पुढच्या शनिवारी भारत शिवाजीराव तोंडे सोनी मोह्याचे, पण गेले एकोणीस वर्ष झालं ते, आणि फक्त त्यांच्यासाठीच रामायण उशिरा चालू होत आहे हे बी सगळ्याच्या लक्षात असावा आणि आहे बी. कुणाला आता बरेच लोक म्हणतात आम्ही पंगत देतो पण आम्हाला कीर्तन ठेवल्या, तुमचं कीर्तन पाच वाजता सुरू करायचं. रामायण अकरा ते एक दोन पर्यंत होणारच. फक्त सरावणातला तिसरा शनिवार एकच अपवाद आहे की त्या दिवशी अकरा ते एक कीर्तन होतं, तीन चार वाजेपर्यंत लोक जेवते, चार वाजता रामायण चालू होतं. पुढच्या म्हणजे तिसरा शनिवार भारत शिवाजीराव तोंडे, चौथा शनिवार आमच्या गावचे दोन वेळेस सरपंच झालेले माजी सरपंच बाबासाहेब कोंडीबा मुंडे, आम्ही त्यांना आवडीने दादा म्हणतो, चौथा शनिवार त्यांचा असतो. या चार पंक्ती गेले वीस वर्ष झालं यांनी खंड पडू दिले नाही, सोडायला तयार नाहीत आणि अखंडित यांची सेवा चालू आहे. तसली आजची दुसऱ्या शनिवारची सेवा बाबूराव भाऊ.